या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर चेतनजी कोलटकर रुग्णसेवेचा वसा घेतलेलं व्यक्तिमत्व आहेत. सर, आपल्या हातून आपाप सेवा होत असतात, आपण रुग्णांची सेवा करत असतात, 24 तास आपली सेवा असतात. एक पावसाळ्याचा पिरियड आहे सर, नेमकं महिलांनी आपल्या आरोग्यासंबंधात काय काळजी घेतली पाहिजे, काय सांगू शकाल?
महिलांनी काळजी म्हणजे मेनली महिला रोगमध्ये दोन प्रकारचे रोग येतात. म्हणजे एकतर प्रेग्नंट लेडी असतात आणि एक गायनॅक असतात. गायनॅक म्हणजे ज्यांच्या प्रेग्नंट नसतात. तर प्रेग्नंट लेडींनी तर पावसाळ्यामध्ये पाणी जे आहे ते एकतर ज्यांच्याकडे घरी फिल्टर नाही आहे त्यांनी पाणी उकळून थंड करून पिलं पाहिजे. त्यानंतर हात स्वच्छ साबणीने धुवून जेवण बनवलं पाहिजे, जेवण जेवलं पाहिजे. आणि शिळं खायला नको पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये, रात्रीचं सकाळी नाही, सकाळचं रात्री नाही. तर या प्रेग्नंट लेडीनी खूप जास्त याबद्दल काळजी घेतली पाहिजे, कारण की जर समजा त्यांनी पाणी जर साधं पाणी पिले किंवा विदाऊट फिल्टर किंवा विदाऊट उकळून थंड केलेलं नाही पिले तर त्यांना इन्फेक्शन होऊन त्यांच्या लवकर म्हणजे कळा चालून ॲबॉर्शनचं म्हणजे 5 महिन्या 6 महिन्याच्या दरम्यान ॲबॉर्शन होऊ शकते किंवा 7व्या 8वा महिना चालू असेल तर त्यांची लवकर डिलिव्हरी होऊ शकते. त्यामुळे त्यांनी ही काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे.
घर परिवार सांभाळत असताना आपलं आरोग्यसुद्धा जपणं फार महत्त्वाचं आहे. आज प्रसिद्ध वरिष्ठ प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर चेतनजी कोलटकर सरांनीसुद्धा सांगितलं आहे की महिलांनी आपल्या सर्वप्रथम आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सर, आता सध्या महिलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये एक हृदयविकाराचं प्रमाण वाढत आहेत किंवा एक फॅटनेसपणा वाढत आहे जे आपण म्हणतो, त्यासाठी ते नेमकं त्यासाठी काय योगा वगैरे करणं काय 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 सोयीस्कर राहील सर?
आता जे हृदयविकाराचा जो धोका जो आता खूप वाढत आहे तर त्याला कारण आहे की डेली जे दैनंदिन जीवन जे आहे महिलांचं ते त्यामध्ये एक्सरसाइजची फार कमी होत आहे. कारण की महिलांना दिवसभर काम घरातले काम फार असते, पण त्यांना असं वाटतं की घरातले कामामुळे आपला जो व्यायाम त्यामुळे होते, पण त्यामुळे व्यायाम होत नाही. ॲक्च्युली त्यांनी व्यायामाकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी रेग्युलर वॉकिंग करायला पाहिजे. जर समजा तुमचं बाहेर निघणं होत नाही तर तुमच्या टेरेसवर तुम्ही वॉक केलेलं पाहिजे, पण ते पण फास्ट वॉक, म्हणजे स्लो वॉकमध्ये इतके एनर्जी हे नाही होत, एनर्जी डिप्लिशन होत नाही. तर त्यांनी फास्ट वॉक करायला पाहिजे आणि त्यांनी डाएटवर खूप लक्ष द्यायला पाहिजे. डाएट जे आहे जसं लेडीज किंवा कोणी पण जे ज्यांचं फॅट वाढत आहे लेडीजचं, तर डाएट जे आहे तेलकट, तळलेलं, जास्त मिठाचं, जास्त मसाल्याचं, गोड या गोष्टीकडे थोडं दुर्लक्ष केलं पाहिजे. जंक फूड फार वाढत आहे आपल्या समाजामध्ये, जसं बाहेरचं चायनीज झालं, सॉसेस झाले, बाहेरचं पाणीपुरी, समोसा, हे जंक फूडमुळं वेट गेन होते. त्यामुळे आपलं जंक फूड अवॉइड केलेलं पाहिजे आणि डाएटवर लक्ष, गोड हे सगळ्यात डेंजर गोष्ट आहे वजन वाढण्यासाठी आणि हृदय विकारासाठी. त्यामुळे गोड हे स्वीट जे आहे त्या कमीत कमी घ्यायला पाहिजे.
सर, महिलांना एक आपला परिवार सांभाळत असताना कधी कधी खूप काही म्हणजे आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष होतात की कित्येक वेळा औषधसुद्धा त्या घेऊ शकत नाही, कारण की परिवाराचं कौटुंबिक व्याप असल्यामुळे कधी कधी महिलांना टॉयलेट संदर्भात खूप त्रास होतात. अशा वेळेस नेमकं महिलांनी काय काळजी घेतली पाहिजे?
कारण की महिलांचा जो प्रायव्हेट पार्ट आहे, जो प्रायव्हेट पार्टमध्ये, तर त्यामध्ये तिथे जो वारंवार इन्फेक्शन्स होत आहे महिलांना, त्यामुळे थोडं हायजीन जे आहे ते खूप मेंटेन करायला पाहिजे. जसं महिलांचं जो म्हणजे जसं आता आपण लॅट्रिनला गेलो तेव्हा ते लॅट्रिनचं घाणेरडं पाणी लागणं, लघवी लॅट्रिनचं पूर्ण तिथे इन्फेक्शन होणं, तर त्यामुळे जेव्हाही आपण लॅट्रिनवरून आलो तर ते प्रायव्हेट पार्ट्स हे महिलांनी पूर्ण क्लीन ठेवलेले पाहिजे. त्यामुळे इन्फेक्शन आहे ते वारंवार इन्फेक्शन त्यांना होणार नाही आणि त्यांना वारंवार हॉस्पिटलमध्ये येण्याची गरज पडणार नाही. कारण की दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक स्त्रीरोग तज्ज्ञाकडे मिनिमम 8 ते 10 पेशंट या युरिन इन्फेक्शनचे असतात. त्यामुळे मी त्यांना हेच सांगू इच्छितो की युरिन इन्फेक्शन जे लघवीचे इन्फेक्शन आहे हा पूर्ण पार्ट जो आहे तो हायजीनचा आहे. जेवढी तुम्ही स्वच्छता बाळगाल तेवढं तुम्हाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे फार कमी होतील आणि तुमचा OPDमध्ये तुमचा हॉस्पिटलमध्ये जाण्याचा जो कालावधी आहे तो आणि जो टाईम आहे तो वाचेल आणि तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे हायजीनकडे फार लक्ष दिलं पाहिजे. किंवा तुम्हाला जो पांढऱ्या पाण्याचा त्रास होते, पांढरं पाणी जाण्याचा त्रास होतो, तर त्यामुळे समोर जाऊन याचा कॅन्सर पण होण्याची शक्यता असते, जो गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर म्हणतो आपण, ज्याला सर्वायकल कॅन्सर म्हणतो. तर त्यामुळे तुम्हाला हायजीन हे फार मेंटेन ठेवा तुम्ही, असंच मी महिलांना सांगू इच्छितो की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडली नाही पाहिजे. तुम्ही घरीच जर तुम्ही स्वच्छता बाळगली तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडणार नाही, हेच मी सांगू इच्छितो.
आज सरांनी सांगितलं आहे महिलांना की आपल्या शरीराची काळजी ही आपल्यालाच घ्यावं लागणार आहे. त्यामुळे महिलांनी परिवाराचं संगोपन करत असताना आपल्या शरीराची काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे. सोबतच आपलं फिटनेससुद्धा व्यवस्थित ठेवण्याकरता योगा असो किंवा कुठलं व्यायाम असो, हे सुद्धा फार फार गरजेचं झालं आहे. त्यामुळे महिलांनी आपल्या परिवाराचा व्याप सांभाळत असताना आपल्या शरीराकरता वेळ देण्याकरता एक योगा किंवा व्यायाम करणं फार महत्त्वाचं आहे. सो आज सरांचा वाढदिवससुद्धा आहे. सर, चुडामणी परिवारातर्फे सर आपल्याला वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. सर, आपल्या तर सकाळपासून तुमच्या मित्रमंडळीचे वाढदिवस शुभेच्छाचा वर्षाव होत आहेत. तर एक जाता जाता एक मेसेज काय द्याल समजा महिलांना किंवा तुमच्या जे सहकारी मित्रांना काय मेसेज द्याल सर?
मी हाच मेसेज देऊ इच्छितो की तुमच्या तब्येतीची फार काळजी घ्या आणि वेळेत उपचार करा. जो पण तुम्हाला महिलांचा जो पण तो त्रास आहे त्याला वेळेत गायनेकॉलॉजिस्टला, स्त्रीरोग तज्ज्ञाला दाखवून वेळेत उपचार करा, तर की तो जो तुमचा आजार आहे तो वाढायला नाही पाहिजे. त्यामुळे वेळेत उपचार करून त्याच्यापासून मुक्त व्हा.
आज डॉक्टर चेतन कोलटकर सरांनी सांगितलं आहे की नेमकं आरोग्यासंदर्भात नेमकं कशी काळजी घेतली पाहिजे. आणि सर, आज सरांचा एक अनुभव आहे, त्यांनी सांगितलं आहे की जर महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर त्या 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 महिलेला कुठला आजार होणार नाही आणि याकरता प्रत्येक महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे. पात्र कॅमेरा निकू भावनीसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.